नायलॉन मांजामुळे दुचाकीस्वार जखमी होण्याच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर सिन्नर पोलीस ॲक्शन मोडवर आले आहेत. सिन्नर पोलिसांकडून शहरात नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या पुन्हा एका तरुणावर कारवाई करण्यात आली. त्याच्याकडून एकोणचाळीस हजारांचा नायलॉन मांजा जप्त केला आहे. गेल्या महिन्याभरात नायलॉन मांजामुळे दहा जण जखमी झाल्याची घटना सिन्नर शहरात घडली आहे. यापूर्वीही सिन्नर पोलिसांनी दोनदा छापा टाकून नायलॉन मांजा जप्त केला होता. मात्र त्यानंतरही नायलॉन मांजामुळे जखमी होण्याच्या घटना घडतच होत्या. आठवडाभरावर संक्रांत आल्याने पोलिसांकडून कारवाईचा धडाका सुरू असून तीन दिवसात दोघा विक्रेत्यांना पकडण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्याकडून पथकाची निर्मिती करून शहरात नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांविरोधात कारवाई करण्याच्या सूचना केल्या आहेत. त्यानुसार आठवडाभरापासून पथक काम करत आहे. पोलीस उपनिरीक्षक संजय कुमार वाघमारे, अंमलदार सुहास गोसावी, हवालदार रवींद्र चिने, साईनाथ नागरे यांना गुप्त माहिती मिळाली असता त्यांनी शहरातील गोंदेश्वर मंदिराजवळ गौतम नगर परिसरात सापळा रचला होता. यावेळी संशयित शुभम राजेंद्र ससले तेवीस, राहणार गौतम नगर या शहरात नायलॉन मांजा विक्री करताना रंगेहात पकडले. त्याच्याकडे चौकशी केली असता तो मांजा विक्री करत असल्याचे त्याने कबूल केल्याचे पोलिसांनी सांगितले. त्याच्याकडून पोलिसांनी अडतीस हजार चारशे रुपयांचा नायलॉन मांजा जप्त केला आहे. त्याच्यावर सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हवालदार सुहास गोसावी करत आहे. नायलॉन मांजाविषयी कुणालाही काही माहिती मिळाल्यास तात्काळ पोलिसांना माहिती कळवण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी केले आहे. एस एन न्यूजसाठी सुजल shitole.